तर राम राम मित्रांनो, मी anil diple आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सहज स्वागत करतो. नो सर्वांना <clears throat> नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर ह्या चॅनलवर, नवीन चॅनलवर तुम्हाला आता माझे व्हिडिओ येतील गावाकडले सगळे. तर माझं हा ह्या चॅनलवर फर्स्ट ब्लॉग असणार आहे. तर <clears throat> आपल्याला सपोर्ट करायचा आहे भाई. तर आपल्याला तर माहीत आहे गावाकडले कसे कसे असतात ब्लॉग. अजून मी प्रत्येक कोण्या कोण्या गावाकडे जाऊन शेतीविषयी काही काही ब्लॉग करणार आहे मी अजून. तर असा सपोर्ट करत जावा. तर anil diple blog channel. तर तर मित्रांनो, ब्लॉग बनवायचं कारण म्हणजे की <clears throat> शेती शेती असल्यामुळं तर श शेतीला बी टाईम देणं होतं आहे, अजून ब्लॉग बी बनवता येतं आहे. अजून ब्लॉगच्या माध्यमात तुम्हाला काही माझ्याकडून म शेतीविषयी काही, गावाकडली कशी शेती असते काय नाही, गावाकडले लोकं कसं असतात काय नाही, ते बघ बघण्यात येईल ह्या ब्लॉगमध्ये, तुम ह्या ब्लॉग चॅनलमध्ये. तर भाई आपण गावात असल्या असल्यावर काय तर काय तर नवीन काय तर केलं पाहिजे. गावात असल्या असल्या शे शेती शेती करत करत ब्लॉग बी करायचं ठरवलं आहे मी. तर ब्लॉग बी करणार आहे मी आता. इथून शॉर्ट व्हिडिओ बी येतील. तर भाई जेव्हा गावाकडले मुलं ब्लॉग बनवतात, एकदम हटके बनवतात, तर तुम्हाला माहीतच असेल तर गावाकडले कसं कसं ब्लॉग असतात. अजून प्रत्येक जागी निस निसर्ग दाख दाखवतात. अजून नवीन नवीन ब्लॉग असं शेतातले, शेतीविषयी, गावातले. भाई सिटीपेक्षा तर भाई गावाकडले ब्लॉग एकदम नंबर एक असतात. तर तुम्ही बघू शकता ह्या चॅनलवर ब्लॉग. तर मित्रांनो, बिना सपोर्टचं काही होत नाही, तर प्लीज सपोर्ट करा. अजून ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. अजून <clears throat> हे गावाकडले ब्लॉग एकदम नंबर एक hatke ब्लॉग तुम्हाला येतील कंटिन्यू. तर <clears throat> माझा एक पहिलेचा बी ब्लॉग होत ब्लॉग चॅनल होता, ते बंद करून टाकलेला आहे मी. आता हे नवीन चॅनल खोललेलं आहे मी. तर इथून ह्या चॅनलवर तुम्हाला कंटिन्यू ब्लॉग येतील. तर मित्रांनो, आपण लवकरच भेटू, दुसऱ्या ब्लॉगमध्ये भेटू आपण. चला बाय बाय, चलूया. हे आमचं शेत आहे मित्रांनो. हे हरभरा आहे इथं, तिकडे ज्वारी आहे, हे इकडं तूर, सध्याला तुरीचं सीझन चालू आहे.